स्वतंत्र भारतात जगताना स्वतंत्र भारतात जगताना संविधानाचा विसर नसावा. शाहू फुलेंच्या विचारांना शाहू फुलेंच्या विचारांना अभिमान मनी असावा. शाहू फुलेंच्या विचारांचा अभिमान मनी असावा. व्यापार करता करता ब्रिटिशांनी व्यापार करता करता ब्रिटिशांनी भारत देशाची कमजोरी हेरली, जाती जातींमध्ये वाद लावून गुलामगिरीची बीजे पेरली. जाती जातींमध्ये वाद लावून गुलामगिरीची बीजे पेरली. त्यांना लढा देण्यासाठी कोणीतरी केली पाहणी, त्यांना लढा देण्यासाठी केली कोणीतरी पाहणी. जिने स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलं ती होती ती झाशीची राणी, ती होती ती झाशीची राणी. स्वातंत्र्यापूर्वीचा काळ गेला चले जाओच्या नाऱ्याने, स्वातंत्र्यापूर्वीचा काळ गेला चले जाओच्या नाऱ्याने, म्हणून लोकशाही उभी राहिली ह्या क्रांतीवीरांच्या बलिदानाने, म्हणून ही लोकशाही उभी राहिली क्रांतीवीरांच्या बलिदानाने. स्वातंत्र्यवीरांनी रक्त सांडूनी स्वातंत्र्यवीरांनी रक्त सांडूनी बनवला आमचा देश महान, म्हणून आम्हा आमच्या देशाचा सार्थ असा अभिमान, म्हणून आम्हा आमच्या देशाचा सार्थ असा अभिमान. न्याय समता बंधुता, न्याय समता बंधुता उगवली ज्यांच्या क्रांतीने, म्हणून उद्घोष करतो स्वातंत्र्याचा त्यांच्या त्या देशभक्तीने, म्हणून उद्घोष करतो त्यांचा त्यांच्या त्या देशभक्तीने. स्वतंत्र समृद्ध भारत असूनही स्वतंत्र समृद्ध भारत असूनही ऐकू येतात कानी कळवळी, म्हणून देशात होतात शेतकऱ्यांच्याही चळवळी, म्हणून देशात होतात शेतकऱ्यांच्याही चळवळी. ब्रिटिशांपासून ते चांद्रयानपर्यंतचा प्रवास, ब्रिटिशांपासून चांद्रयानपर्यंतचा प्रवास असा असावा की तो देशवासियांच्या हृदयात बसावा, तो देशवासियांच्या हृदयात बसावा. ऑलिम्पिकने स्वाभिमान वाढवला देशाचा, ऑलिम्पिकने स्वाभिमान वाढवला देशाचा, तेव्हा अभिमान वाटतो नीरज चोप्राचा, तेव्हा अभिमान वाटतो नीरज चोप्राचा. शेवटी राजकारण तर राजकारण असतं, शेवटी राजकारण तर राजकारण असतं, म्हणून वाढतात भ्रष्टाचार, म्हणून म्हणते करूयात संविधानातील नियमांचा प्रचार, म्हणून म्हणते करूयात संविधानातील नियमांचा प्रचार. Thank you.